कैरीच्या किती साऱ्या रेसिपीज ट्राय करून झाल्या. उन्हाळा लागला की सर्वांना चाहूल लागते ती म्हणजे चटपटीत कैरीचं पन्हं, गोड गोडवा देणारं, सोबतच शरीराला थंडावा देणारं सरबत, चटणी, काय काय नसेल बनवलं. मी पण भरपूर रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, पण आज आपण कैरीच्या सालीची चटणी बनवूयात. बऱ्याचशा रेसिपीजमध्ये मी बघितलं आपण साल काढतो आणि ती वाया जाते. कैरीचं पन्हं बनवणं असो किंवा सरबत बनवणं असो, त्याच्यावरची साल काढल्या जाते, मग त्याचं काय करायचं समजतच नाही. तर चला आज बनवूयात कैरीच्या सालीची चटणी. याच्यामध्ये थोडीशी कैरीसुद्धा घेते, म्हणजे छान कैरीला बाइंडिंग येईल आणि चव येईल. कैरीची वरची साल आहे जी आपण शक्यतोवर टाकून देतो, त्याचीच आज मी चटणी बनवणार आहे. चला बनवायला घेऊयात. इथे बघा कैरीची जी साल होती ना ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली, त्याच्यावर भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घातल्या. आता हिरव्या मिरच्या आपल्या चवीनुसार कमी जास्त कराव्यात. सोबतच घातला 1 चमचा जिरं, कच्चंच आहे बघा हे जिरं, भाजलेलं वगैरे नाही आहे. चवीनुसार किंवा मग 1 चमचा रेग्युलर नमक, काळं नमक घालते अर्धा चमचा अंदाजे. या चटणीमध्ये शक्यतोवर दह्याचा वगैरे वापर करू नये, कारण चटणीच कैरीची असल्यामुळे त्याच्यामध्ये आंबटपणा हा आपसूतच आहे. त्याला बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखर जरूर घालावी. साखर आपण एकच चमचा घातली, जास्त गोडसुद्धा नको, पण आंबट गोड तिखट अशा चवीची चटपटीत चटणी व्हावी. आता गरज पडल्यास पाणी घाला, नाही तर घालू नका. चटणी छान अशी वाटून घ्या, कारण तुम्ही जर चटणीमध्ये पाणी घातलं तर चटणी जास्त दिवस टिकणार नाही. पण पाणी न घालता वाटून घेतली तर चटणी 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकते. एखाद्या वाडग्यामध्ये, बाउलमध्ये चिनीच्या, काचेच्या छान अशी चटणी भरून ठेवा. आता ही एअरटाईट बरणीमध्ये जर भरली तर अतिउत्तम. पण चटणी एवढी चटपटीत आणि लाजवाब झालेली आहे, ही 8 दिवस टिकणारच नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे. जेवणात तिन्ही वेळेस, नाश्ता असो, जेवण असो, रात्रीचं जेवण असो, तुम्ही ही चटणी आवर्जून घ्याल, कारण याची चवच एवढी अप्रतिम आहे, भन्नाट. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच पूर्ण पूर्ण विश्वास आहे मला. पण अजूनपर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज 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 लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.